आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, राज्यातील शेतकऱ्यांना त्रेपन्न हजार दोन सातशे सत्तावीस कोटींची भरपाई मिळणार आहे. कारण गेल्या पाच वर्षात त्रेपन्न हजार सातशे सत्तावीस कोटींची भरपाई दिल्या जाण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. शेतकऱ्यांना सव्वीस हजार चारशे चौऱ्याऐंशी कोटी पीक विम्याचे आता मिळणार आहेत.
आत्ताच पाहिल्याप्रमाणे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी घोषणा आता केली आहे. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये होते. आता शेतकऱ्यांना भली मोठी बातमी दिलेली आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, ज्या दिवसांची तुम्ही वाट बघत होता, म्हणजे की पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा दुसऱ्या टप्प्याला आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. बऱ्याच दिवसापासून अफवा सुटल्या होत्या, पीक विमा आज येईल उद्या येईल, परंतु पीक विमा आलाच नाही. तर आज मुख्यमंत्री साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं आहे, आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा करण्यात येत आहे. पीक विमा वाटपाची प्रक्रिया आता मोठ्या वेगाने सुरू करण्यात आली असून पहिला टप्पा आजपासून अंमलात आला आहे. अनेक महिन्यांपासून थांबलेली रक्कम अखेर आता सोडली गेली आहे. आता पुढील तीन तासांमध्ये निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, सर्वात मोठी बातमी आता आली आहे, म्हणजे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता निधी रक्कम जमा करण्यात येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, आज अधिकृत अशी माहिती आलेली आहे, म्हणजे की ज्या दिवसाची तुम्ही प्रतीक्षा करत होता तोच दिवस म्हणजे की सोन्याचा दिवस आज शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने उजडलेला आहे. म्हणजे की बघा, राज्यामधील एकूण पंधरा प्रमुख जिल्ह्यांतील शेतकऱ्याला या टप्प्याटप्प्यामध्ये मोठी मदत देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. तांत्रिक कारणामुळे प्रक्रिया काही काळ अडकली होती, मात्र आता ती जलद गतीने राबवण्याचे आदेश देण्यात आले आहे. आता मुख्यमंत्री साहेबांचे फायनल निर्णय जाहीर झाले आहे. ज्या दिवसाची तुम्ही वाट पाहिली होती तो दिवस आज अखेर आलाच आहे. म्हणजे की पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये डीबीटीच्याद्वारे हस्तांतर आता होत आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, बऱ्याच शेतकऱ्यांचे आता पीक विमा देखील रखडलेला आहे. म्हणजे की बघा, जर तुम्ही दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या तिन्ही वर्षामध्ये जर पीक विमा भरला असेल तर तुमच्या खात्यामध्ये भल्या मोठ्या प्रमाणामध्ये आज निधी रक्कम जमा केली जात आहे. आता सर्वात महत्त्वाचं काम शेतकऱ्यांना करायचं सांगितलं आहे, ते काम जर शेतकऱ्यांनी नाही केलं तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक पण रुपया जमा होणार नाही. आता ते कोणतं काम आहे जे की शेतकऱ्याला चला करायचं आहे ते देखील आता आपण पाहून घेऊया. तर मग शेतकरी बांधवांनो जाणून घ्या, मंत्रिमंडळ बैठकीत पावसामुळे आणि नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या बघा, आता जी काय मंत्रिमंडळाची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये बघा, जे काय पावसाने नुकसान झालं होतं तर शेतकऱ्याला आता निधी मंजूर करण्यात आला आहे. आर्थिक पॅकेजाची आता घोषणा सरकारने केली आहे. या मदतीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्याला अगदी काही तासामध्ये दिलासा मिळत आहे. अर्जंट निर्णय जाहीर करण्यात आला आहे. तसेच पीक विम्याची रक्कम आजपासून काहीच तासांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येत आहे असे स्पष्टपणे मुख्यमंत्री साहेबांनी आज सांगितलेलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, आज या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी सोन्याचा दिवस उजडलेला आहे असं म्हणलं तरी काहीच हरकत पडणार नाही. कारण की बघा, एकूण छत्तीस जिल्ह्यांपैकी काही जिल्ह्यांना आधीच मदत मिळाली होती. आता उर्वरित जिल्ह्यांसाठी तीन टप्प्यामध्ये निधी वाटप केलं जात आहे असं सरकारने आज स्पष्टपणे माहिती जाहीर केली आहे. आज या ठिकाणी शेतकरी बांधवांनो बघा, आता दोन टप्पे करण्यात आले आहे. म्हणजे की जो काय दुसरा टप्पा आहे त्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पुन्हा दोन टप्पे करण्यात आले आहे. म्हणजे आज ज्या पंधरा जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा केला जात आहे त्या जिल्ह्यांची यादी आता जाहीर झाली आहे. डी बी टी प्रणालीद्वारे एका दिवसात मोठ्या प्रमाणामध्ये निधी पाठवण्याची मर्यादा असल्याने तीन दिवसांमध्ये संपूर्ण राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी पोहोचत आहे. म्हणजे की आज टोटल पंधरा जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये निधी जमा केला जात आहे, हस्तांतरित होत आहे. आता शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे कोणते आहेत ते पंधरा जिल्हे, ज्या पंधरा जिल्ह्यामध्ये आज सरकारच्या माध्यमातून निधी रक्कम जमा केली जात आहे. आता शेतकरी बांधवांनो, एक सर्वात महत्त्वाची माहिती म्हणजे की लक्षामध्ये घ्या, नुकसान आता या ठिकाणी लक्षामध्ये घेऊन प्रति हेक्टरी वेगवेगळी रक्कम ठरविण्यात आली आहे. प्रत्येक पिकानुसार वेगळी रक्कम ठरविलेली आहे असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. जसं की सोयाबीन, कापूस, मूग आणि भात, उडीद, बाजरी इतर पिकांवरील नुकसानासाठी वेगळ्या दराने मदत निश्चित केली आहे. म्हणजे की बघा, जर तुमचं नुकसान जास्त झाले असेल तर तुम्हाला नुकसान भरपाई पीक विमा जास्त मिळणार आहे आणि जर तुमचं काय नुकसान कमी झालं असेल तर तुम्हाला कमी पीक विमा मिळणार आहे असं सरकारने स्पष्टपणे आता जाहीर केलं आहे. भात पिकासाठी सर्वाधिक मदत असल्याचे सरकारने सांगितलेलं आहे. त्यानंतर सोयाबीन, कापूस बघा, आता उत्पादकांना राज्य व केंद्र सरकारकडून मिळणारी एकत्रित मदत मोठा दिलासा मिळून आता मिळत आहे. मूग, तूर आणि इतर पिकांसहित स्वतंत्रपणे निधी आता वितरित केला जात आहे. आजपासून सर्व शेतकऱ्यांसाठी मोठा सोन्याचा दिवसच उगला आहे असं म्हणलं तरी काहीच हरकत पडणार नाही. कारण की शेतकरी बांधव बऱ्याच दिवसापासून निधीची वाट पाहत होते, परंतु नुसतं अशा बातम्या येत होत्या, आज पीक विमा येईल, उद्या येईल, परंतु कसल्याच प्रकारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा रक्कम जमा झाली नव्हती. असे काही शेतकरी होते ज्यांना पीक विमा मिळाला होता, परंतु पंच्याहत्तर टक्के शेतकरी वंचित राहिले होते. तर त्याच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आज निधी रक्कम जमा केली जात आहे. आता एक सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षामध्ये ठेवा, तुम्हाला एक काम करून घ्यायचं आहे तेव्हाच तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होणार आहे, अन्यथा तुम्हाला एक पण रुपया मिळणार नाही. आता ते कोणते काम आहे ते देखील जाणून घ्या. तर शेतकरी बांधवांनो बघा, सर्वात महत्त्वाचं काम तुम्हाला करूनच घ्यावं लागणार आहे. बघा, ते काम म्हणजे की ई के वाय सी प्रक्रिया. ई के वाय सी प्रक्रिया अत्यंत गरजेची आहे. त्यासोबत शेतकरी बांधवांनो, आता जे काय जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांची यादी आपण लगेच पाहून घेऊया. विदर्भ व उत्तर महाराष्ट्रामधील जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक नुकसान झालेल्या या भागांमध्ये पहिल्या टप्प्याला प्राधान्य देण्यात आले आहे. तसेच कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रामधील काही जिल्ह्यांना या टप्प्याचा आता समाविष्ट केलेला आहे. सर्व जिल्ह्यांना आता स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. बघा, या ठिकाणी आज या बँकांमध्ये निधी जमा करण्यात येत आहे. बघा, आता जे काय जिल्हाधिकारी साहेब आहे यांच्याकडे पण या ठिकाणी निधीचं पत्र आलेलं आहे. बघा, आता या ठिकाणी सर्वपणे असे सांगण्यात आले आहे, बँकांना आदेश देण्यात आले आहे, आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा करण्यात येत आहे. चला तर शेतकरी बांधवांनो, अगदी एका मिनिटामध्ये जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया आणि जाणून घेऊया कोणते आहेत ते पंधरा जिल्हे ज्या जिल्ह्यामध्ये आज सरकारच्या माध्यमातून निधी रक्कम हस्तांतरित करण्यात येत आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, आता यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे. बघा, धुळे जिल्ह्याचा समावेश आहे, त्यानंतर आहे नाशिक जिल्हा, त्यानंतर लातूर जिल्हा, त्यानंतर चंद्रपूर, त्यानंतर गडचिरोली, त्यानंतर बीड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर, अमरावती. बघा शेतकरी बांधवांनो, आता अमरावतीमधून जर तुम्ही आपला व्हिडिओ बघत असाल तर तुमच्यासाठी मोठी खुशखबरच आहे. त्यानंतर आहे अकोला, यवतमाळ, नागपूर, वाशिम, भंडारा. बघा शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यामध्ये आज सरकारच्या माध्यमातून निधी हस्तांतरित केला जात आहे. त्यासोबत काही अशा बँका आहेत ज्या बँकामध्ये आज निधी जमा होत आहे, बँकांची पण यादी सरकारने दिलेली आहे. तर बघा, कोणकोणत्या बँकांमध्ये सरकारच्या माध्यमातून निधी जाहीर करण्यात येत आहे. बघा, पहिली जी काय बँक आहे स्टेट बँक ऑफ इंडिया, जिला की एस बी आय असे म्हणतात. बघा शेतकरी बांधवांनो, त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र, त्यानंतर बँक ऑफ इंडिया, त्यानंतर H D F C bank, त्यानंतर I C I C I bank या पण बँकेचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यानंतर ॲक्सिस बँक, त्यानंतर कोटक महिंद्रा, बघा, त्यानंतर पंजाब नॅशनल बँक, त्यानंतर इंडियन बँक. बघा शेतकरी बांधवांनो, या ठिकाणी इंडियन ओव्हरसीज बँक, बघा बँक ऑफ बडोदा. बघा, आता ह्या बँकांचा समावेश करण्यात आलेला आहे. आता शेतकरी बांधवांनो जाणून घ्या, सर्वात महत्त्वाचे आणखीन काही कामे तुम्हाला करायची आहे.
एकूण भरपाई राज्य सरकारने हजारो कोटींचा निधी राखून ठेवला आहे. पंचनाम्यात समाविष्ट शेतकऱ्याला शंभर टक्के मदत आता मिळणार आहे. पंच्याहत्तर टक्के रक्कम आता तुम्हाला मिळत आहे. आता शेतकरी बांधवांनो, तुम्ही म्हणणार आता दोन तास झाले आहे परंतु काही शेतकऱ्याला निधी मिळाला नसेल तर चिंता करू नका शेतकरी बांधवांनो, पुढील चोवीस तासांच्या आतमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा केली जात आहे असं सरकारने स्पष्टपणे आज जाहीर केलं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की जाणून घ्या शेतकरी बांधवांनो, या जिल्ह्यांमध्ये आज निधी जमा होत आहे, परंतु त्याचसोबत आता बऱ्याच शेतकरी बांधवांचा निधी रखडलेला पण आहे. म्हणजे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये विमा येतच नाही असे देखील काही शेतकरी आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं जाणून घ्या, तुम्हाला काही असे प्रॉब्लेम येत असतील की तुमच्या खात्यामध्ये निधीच जमा होत नाही किंवा आधार लिंकच होत नाही, तर बघा त्या पण समस्या सोडवण्याबद्दल आपलं चॅनल समर्थ आहे. म्हणजे की बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला सर्वात प्रथम तुमचे आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे. नंतर तुमच्या बँक अकाउंटशी तुमची ई के वाय सी करून घ्यायची आहे. तुम्हाला कसलीच अडचण येणार नाही. जेव्हाही कधी पीक विमा असो, नमो शेतकरी योजना असो, कोणताही सरकारी निधी असो, तो सर्वात प्रथम तुमच्या खात्यामध्ये हस्तांतरित होईल. परंतु बघा आणखीन एक मोठी अट म्हणजे की फार्मर I D card नक्कीच काढून घ्या. ते जर कार्ड तुम्ही नाही काढलं तर तुम्ही वंचित देखील राहू शकता असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती भली मोठी बातमी. धन्यवाद.